Kupwad M I D C police action मोडवर, कारवाईचा धडाका सुरू. आता कुपवाड शहरातील फाळकुट दादांना आवर घालण्याची गरज. महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू यांची वाहतूक करणाऱ्या एकावर कुपवाड पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण त्रेपन्न हजार चारशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये मुद्देमालासह वाहतुकीसाठी वापरलेल्या दुचाकीचाही समावेश आहे. शिवानंद बाळासाहेब न्यामगौडर, वय वर्ष तीस, राहणार कागवाड, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी अनिल अरुणराव पवार, वयवर्ष एकोणचाळीस यांनी फिर्याद दिली आहे. कुपवाड M I D C police आता नूतन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ॲक्शन मोडवर आले असून कुपवाड शहरात गल्लीबोळातून फिरणाऱ्या फाळकुट दादांना आवर घालण्याची गरज आहे, अशी तमाम नागरिकांमधून मागणी होत आहे. कुपवाड एम I D C पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ही कारवाई बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे पाच वाजेच्या सुमारास कुपवाड एम I D C परिसरातील प्लॉट नंबर जे सदुसष्ट समोरील रस्त्यावर करण्यात आली. आरोपी शिवानंद न्यामगौडर हा त्याच्या हिरो स्प्लेंडर दुचाकीवरून क्रमांक के ए तेवीस ई क्यू अठ्ठावन्न चौऱ्याहत्तर प्रतिबंधित अन्नपदार्थांची पान मसाला व तंबाखू विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक करत असताना आढळून आला. या कारवाईत अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तेरा हजार चारशे तीस रुपये किमतीचा विमल पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचा साठा तसेच वाहतुकीसाठी वापरलेले चाळीस हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण त्रेपन्न हजार चारशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीवर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापुढील तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे नूतन प्रभारी अधिकारी आनंदराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपाली कोळेकर या करत आहेत.